नमस्कार मंडळी, आता पावसाळा चालू झालेला आहे आणि अशा रिमझिम पावसामध्ये काही ना काही तर गरम गरम आणि चटपटीत खायची इच्छा प्रत्येकालाच होत असते. म्हणूनच आज मी इथे मस्त अशी चटपटीत कुरकुरीत कांदा भज्याचा बेत केलेला आहे आणि त्याच्याबरोबर मस्त असा गरमागरम चहा. तर इथे तुम्ही बघितली भजी आपली किती मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत बनलेली आहेत. असं एक कॉम्बिनेशन कोणाला नाही आवडत. चला तर मग वेळ न वाया घालवता आजच्या या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. आता हे कांदे कट कसे करायचे ते देखील मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात अगोदर पाठीमागचा आणि पुढचा जो पोर्शन असतो तो अशा प्रकारे कट करून टाकायचा आहे. नंतर एका कांद्याचे 2 भाग करायचे आहेत आणि वरची जी साल असते कांद्याची ती आपण काढून घेणार आहोत, व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. आता कांद्याची साल काढून घेतल्यानंतर कांद्याचा जो मधला जो जाड पोर्शन असतो तो अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने सर्व कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व मधला पोर्शन कट केल्यानंतर अर्ध्या कांद्याचे मी असे पातळसर असे स्लाइस करून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकताय, जेवढे तुम्ही कांद्याचे पातळ स्लाइस करणार तेवढे भजी तुमचे मस्त असे कुरकुरीत बनणार. त्यामुळे कांदा कट करताना एकदम पातळसर असे स्लाइसमध्ये कांदा कट करून घ्यायचा आहे. कांदा कट करून घेतल्यानंतर अशा प्रकारे हाताने चुरायचा आहे, म्हणजे त्याचे जे स्लाइस आहे ते प्रत्येक वेगवेगळे असे निघतात, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. अशाच प्रकारे सर्व कांदा मी इथे कट करून घेतलेला आहे. आता बाउलमध्ये घालताना अशा प्रकारे कांदा हाताने चुरत चुरत घालायचा आहे, म्हणजे कांदा मोकळा सुटसुटीत असा होतो. नंतर जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर याच्यामध्ये एकान दोन हिरवी मिरची बारीक कट करून टाकली तरी चालेल. तर 2 हिरव्या मिरच्या इथे मी बारीक कट करून टाकत आहे. हिरव्या मिरचीच्या ऐवजी जर तुम्ही लाल तिखट टाकलं तरी देखील चालेल. आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर हाताने सर्व व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर सर्व व्यवस्थित आपण इथे मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून एक 10 मिनटं हे साईडला ठेवून द्यायचं आहे. साईडला ठेवल्यामुळे काय होतं, मिठाचं पाणी सुटतं पूर्ण कांद्यामध्ये. आता इथे मी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, पूर्ण मिठाचं पाणी छान असं सुटलेलं आहे. कांदा एकदम असा ओलसर इथे झालेला दिसत आहे. तुम्ही इथे पाहू शकताय कांदा पूर्णपणे ओलसर झालेला आहे. म्हणजे आपण जे भज्याचं पीठ मळणार आहोत ते पीठ मळताना अगदी आपल्याला सोपं पडतं. इथे मी 1 कप बेसन घेतलेलं आहे.
आता 1 कप बेसनामध्ये आपण अर्धा कप तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाचं पीठ नक्की घाला, त्यामुळे भजी कुरकुरीत बनतात. साधारण अर्धा चमचा ओवा इथे मी हातावर असा क्रश करून घातलेला आहे. ओवा क्रश करून नक्की घाला, त्याचा फ्लेवर छान असा भज्यामध्ये उतरतो. आता मिठाचं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे इथे आपल्याला पाणी अगोदर घालायची अजिबात गडबड करायची नाही आहे. त्या मिठाच्या पाण्यामध्ये पूर्ण हे मळून घ्यायचं आहे. त्यामुळे आपण हे असं मीठ मिक्स करून 10 मिनटं साईडला ठेवलेलं होतं. आता साधारणतः एका चमचा हातावर मी इथे पाणी घेतलेलं आहे. अशा प्रकारे पाणी याच्यावर छान असं शितोडून घ्यायचं आहे आणि पीठ छानसर असं मळून घ्यायचं आहे. इथे मिठाचं पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे आपल्याला पाणी जास्त घालायची गरज बिलकुल पडत नाही आणि भज्यामध्ये शक्यतो करून पाणी जास्त वापरायचंच नाही. पाणी जास्त वापरले तर भजी एकदम अशी मऊ बनतात, कुरकुरीत बिलकुल बनत नाहीत. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, अगदी 1 ते 1.5 चमचा मी ते पाणी हे पीठ मळण्यासाठी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये साधारण चिमटभर आपण खायचा जो सोडा असतो तो सोडा घालणार आहोत. आणि इथे भजी तळण्यासाठी कडकडीत असं मी तेल गरम करून घेतलेलं आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा पोहा खायचा जो चमचा असतो ते कडकडीत तेल याच्यावर मी घालून घेणार आहे. मिश्रणावर तेल घातल्यानंतर चमच्याने हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये सोडा घातलेला आहे, परत नंतर वरून तेल घातलेलं आहे. ते तेल सोडा व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे भजी तळण्यासाठी मी गॅसवर कडकडीत असं तेल गरम करून गॅसची फ्लेम मिडियम करून घेतलेली आहे. आता तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे त्या मिश्रणामधून अशा प्रकारे भजी सोडायची आहे तेलामध्ये. तेलामध्ये भजी सोडताना एकसारख्या आकारची सोडायची नाही, थोडे असे वाकड्या तिकडे आकारामध्ये हे भजी आपण सोडायचे आहेत. म्हणजे ह्या भज्यांना छान असा खेकड्याचा आकार येतो, त्याला आपण खेकडा भजी देखील म्हणू शकतो. तर अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे तेलामध्ये भजी आपण सोडून घ्यायची आहेत. भजी तळत असताना गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि जसजशी आपल्याला वाटेल की आता आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायला पाहिजे भजी आपले छान क्रिस्पी कुरकुरीत होण्यासाठी, त्यानुसार आपण गॅसची फ्लेम कमी जास्त कमी जास्त करत हे भजी आपण छान असे तळून घ्यायचे आहेत. तर साधारण 2 मिनिटांनंतर एका साईडून पलटी करून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या साईडला अशा प्रकारे हे भजी छान असे तळून घ्यायचे आहेत. आता इथे मी गॅसची फ्लेम थोडीशी मोठी केलेली आहे, म्हणजे भज्यांना छान असा कुरकुरीतपणा येतो. गॅसची फ्लेम मोठी करून साधारण 2-3 मिनटं 2-3 मिनटं एकसारखा दोन्ही साईडून कलर येईपर्यंत ही भजी आपण छान अशी तळून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असा सोनेरी गोल्डन कलर आपल्या ह्या भज्यांना आलेला आहे. छान अशी कुरकुरीत अशी ही भजी आपली तळली गेलेली आहे. अशाच प्रकारे मी दुसऱ्या बॅचची देखील भजी तळून घेते.
आता एका प्लेटमध्ये मी मस्त अशी गरमागरम कुरकुरीत चटपटीत अशी भजी सर्व करत आहे. ही भजी तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा मस्त अशी हिरवीगार मिरचीबरोबर देखील ही भजी भन्नाट अशी लागतात. आणि अशा ह्या गरमागरम कुरकुरीत भज्यासोबत गरमागरम चहा मस्त असा भन्नाट असा आजचा हा बेत आहे. तर तुम्ही इथे बघितलं भजी आपली किती मस्त कुरकुरीत बनलेली आहेत. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटेल आणि तुमची पटकन बनवण्याची इच्छा होईल, इतकी मस्त अशी आजची आपली कांदा भजी बनलेली आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.